अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि cooperative bank employees union Sindhudurg यांच्यात वेतन करार झालाय. याचा नेमका कोणता फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे याबाबतची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आजच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भातली चार्टर डिमांड संदर्भातला आजचा जो करार आहे, आज जो करार होतो आहे हा 3 वर्ष 9 महिन्यांच्या कालावधीसाठीचा या ठिकाणी करार होतो आहे. या कराराच्या अनुषंगाने जवळपास 444 कर्मचाऱ्यांना या कराराचा लाभ मिळणार आहे आणि त्याचबरोबर या कराराचे अंमलबजावणी ही 1/10/23 ते 31/1/25 या कालावधीतल्या फरकाची रक्कमसुद्धा त्यांना पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. ही वाढ जी आहे ही साधारण प्रत्यक्ष वाढ 1,65,44,000 रुपयाची वाढ या ठिकाणी दिलेली आहे आणि अप्रत्यक्ष वाढ ही 1,36,19,000 एवढ्या रुपयाची वाढ या कर्मचाऱ्यांच्या साठी दिलेली आहे. त्याचप्रमाणे श्रेणीनिहाय साधारणतः 2,731 रुपयापासून 11,801 रुपयापर्यंतची पगारवाढ या ठिकाणी कर्मचाऱ्यांना या कराराच्या माध्यमातून मिळणार आहे. सरासरी पगारवाढीच्या 6.31% एवढी पगारवाढ या कराराच्या माध्यमातून सगळ्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर रजेंचे दिवस उपभोगण्याच्या संदर्भात असतील, त्यांना कुटुंबियांसोबत सहलीचा आनंद घेण्यासाठीचे भत्ता असेल, त्याच्याशिवाय कॅशियर, शिपाई यांच्या मासिक भत्त्यामधली वाढ असेल, ड्रायव्हरला व्हील अलाउन्स असेल त्याच्यामधली वाढ असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संदर्भातल्या ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या या ठिकाणी चर्चेअंती पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि आज आपण या ठिकाणी करार या माध्यमातून लागू करतो आहोत. 1 एप्रिलपासनं आपल्या बँकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला एक युनिफॉर्मसुद्धा देण्याचा निर्णय या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि तो युनिफॉर्मचा सगळा खर्च हा बँकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि शिपायापासनं सीओपर्यंत प्रत्येकाला एक युनिफॉर्म त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिला जाणार आणि अशा प्रकारे बँकेच्या कर्मचाऱ्यांची बढती प्रक्रिया असेल, बदली प्रक्रिया असेल, अनुकंपा धोरण असेल, या संदर्भातली चर्चा करून नवीन पॉलिसीसुद्धा या निमित्ताने आपण लागू केलेल्या आहेत. आणि म्हणून रजा कालावधी असेल किंवा एखादा कर्मचारी आजारी पडला तर त्याच्यासाठी इन्शुरन्स असेल, या सगळ्याच्याच अनुषंगाने आवश्यक त्या सगळ्या बाबी या कराराच्या माध्यमातून या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. आणि म्हणून या करारासाठी मी मनापासून सगळ्या युनियनच्या त्यांच्या पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी यांनासुद्धा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि खास करून बँकेच्या आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो की तुम्हाला इतकी चांगली पगारवाढ मॅनेजमेंटच्या माध्यमातून दिलेली आहे. सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी खास करून अडसूळ साहेब आत्तापर्यंत तिसऱ्यांदा या ठिकाणी आलेत आणि त्यांनी शेवटपर्यंत प्रत्येक मुद्दा त्या ठिकाणी आमच्याबरोबर लावून धरला. शेवटच्या परवाच्या बैठकीमध्ये आदरणीय नितेश साहेब त्यांची चर्चा येतानाच झालेली होती वाटेत आणि त्यानंतर इथे एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये त्यांनीसुद्धा आम्हाला खूप चांगल्या काही मुद्द्यांवर मार्गदर्शन केलं. बढती प्रक्रियेच्या संदर्भातले काही मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केले, आम्हाला समजावून सांगितले, त्या पॉलिसीमधले काही बदल सांगितले आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्हा बँकेचा कारभार या पुढच्या काळामध्ये अधिक वेगवान आणि गतिशील होण्याच्या दृष्टिकोनातनं आपला प्रत्येक कर्मचारी हा सुखी समाधानी असला पाहिजे याच्यासाठी या सगळ्या कराराच्या माध्यमातून आपण योग्य ते निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.